Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात तीन दलित मुलींचा पोलिसांकडून छळ करण्यात आल्याची धक्कादायक माहिती रविवारी समोर आली आहे. तब्बल चोवीस तास उलटून गेल्यानंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून घेतला नाहीये. रविवारी रात्री रोहित पवार, सुजात आंबेडकर, अंजली आंबेडकर आणि पुण्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी पुणे पोलीस आयुक्तालयात ठाण मांडून बसले होते. पहाटे साडेतीन वाजेपर्यंत हे सगळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करत होते, तरीही पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा नोंदवून घेण्यास नकार दिला. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर हे चांगलेच संतापले. त्यांनी कदम नावाच्या पोलीस अधिकाऱ्याला फोन लावून याबद्दल जाब विचारला. बुलढाणा शहरात प्रेम प्रकरणातून झालेल्या दिवसाढवळ्या हत्या सध्या खळबळ उडत आहे. शहरातील चिखली रोडवरील ग्रीन लीफ हॉटेलजवळ एकोणीस वर्षीय सनी सुरेश जाधव या युवकाची चाकू भोसकून निर्घृण हत्या करण्यात आली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत चार आरोपींना अटक केलाय. या चारही आरोपींना न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी एकूण सहा आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे. प्रेम संबंधातून ही हत्या झाल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत. पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात तीन मुलींवर झालेल्या कथित छळामुळे खळबळ उडाली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील एका प्रकरणात तपासासाठी या मुलींना पुण्यात आणण्यात आलं होतं. मात्र कोथरूड पोलीस ठाण्यातील रिमांड रूममध्ये पाच तास त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ झाल्याचा गंभीर आरोप आहे. पीडित तरुणीच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी कोणतीही पूर्वसूचना, वॉरंट किंवा कायदेशीर प्रक्रिया न पाळता त्यांच्यावर कारवाई केली. पोलिसांनी त्यांच्या घरात घुसून बाथरूम व बेडरूमची झडती घेतली, तसेच अत्यंत खाजगी वस्तूंची तपासणी केली. त्याचबरोबर जातीवाचक शिवीगाळ आणि विनयभंगाच्या प्रकारामुळे मुलींवर मानसिक आघात झाला. सध्या या प्रकरणी पोलीस यंत्रणेवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मानवाधिकार व दलित संघटनांनीही या घटनेचा तीव्र निषेध केला. या प्रकरणाचा सखोल तपास आणि दोषींवर कठोर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सन दोन हजार तेरा मध्ये केदारनाथ येथे झालेल्या आपत्ती बेपत्ता झालेल्या लोकांच्या सांगाड्याचा शोध या वर्षी पुन्हा सुरू होऊ शकतो. या आपत्ती बेपत्ता झालेल्या तीन हजार पंच्याहत्तर जणांचा शोध अद्याप लागलेला नाही. यासाठी उत्तराखंड उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. याचिकेत सरकारला बेपत्ता लोकांच्या सांगाड्याचा शोध घेऊन त्यांचे सन्मानाने अंत्यसंस्कार करण्याचे आवाहन करण्यात आलं होतं. सरकारने आतापर्यंत चार वेळा पथके पाठवली आहेत आणि गौमुखी परिसरात सातशे तीन सांगाडे शोधले. दोन हजार चौदा मध्ये एकवीस आणि दोन हजार सोळा मध्ये नऊ सांगाडे सापडल्यात. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये दहा पथके विविध चालत्या मार्गावर शोधण्यासाठी निघाली, परंतु त्यांनाही यश मिळालं नाही. मिळालेल्या सांगाड्याच्या डीएनए चाचणीद्वारे त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेण्यात आलाय. अशा परिस्थितीत यावर्षी पुन्हा शोध पथक पाठविण्याची तयारी सुरू आहे. आपत्ती व्यवस्थापन सचिव विनोद कुमार सुमन यांच्या मते यावर्षीही शोध पथक पाठविण्याची तयारी आहे. आम्ही उच्च न्यायालयात अहवाल सादर करणार आहोत. उत्तराखंड उच्च न्यायालयाने दोन हजार सोळा मध्ये आणि नंतर दोन हजार एकोणीस मध्ये राज्याच्या तीन हजार पंच्याहत्तर बेपत्ता लोकांचे अवशेष शोधून त्यांचे अंत्यसंस्कार करण्याचे निर्देश दिले होते. आदेशानंतर सरकारने केदारनाथच्या आसपासच्या पायवाटेवर शोध पथके पाठवली. पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात तीन दलित मुलींचा पोलिसांकडून छळ झाल्याचा आरोप केला जात आहे. छत्रपती संभाजीनगरमधील एका प्रकरणाच्या तपासासाठी या मुलींना कोथरूड पोलीस ठाण्यात नेण्यात आलं होतं. तेथील रिमांड रूम मध्ये या मुलींना पाच तास छळ करण्यात आला. यावेळी पोलिसांकडून जातीवाचक शेरबाजी आणि मुलींचा विनयभंग करण्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणी मुलींनी पुण्यातील काही सामाजिक कार्यकर्त्यांची मदत घेऊन दाद मागण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला पोलिसांनी त्यांच्याकडे फार लक्ष दिलं नाही. मात्र रविवारी रात्री रोहित पवार, सुजात आंबेडकर, प्रशांत जगताप आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते पुणे पोलीस आयुक्तालयाबाहेर ठिय्या देऊन बसलेत. रात्री साडेतीन वाजेपर्यंत या सगळ्यांची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा सुरू होती. तरीही पोलीस या प्रकरणात गुन्हा दाखल करून घेतला नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी संताप व्यक्त केला. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोशी येथील कर्जमाफी आंदोलनावर अप्रत्यक्ष टीका करत बच्चू कडूंना नौटंकी करणारे म्हटलंय. ते म्हणाले, ज्यांना खरी गरज आहे त्यांनाच कर्जमाफी मिळेल. काही लोक नाटक करतात. मात्र या टीकेला आमदार बच्चू कडू यांनी थेट उत्तर दिलंय. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला नौटंकी म्हणणं म्हणजे त्यांचा अपमान आहे. सहा लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांचा आक्रोश तुमच्यापर्यंत पोहोचत नाही का, असा सवाल करत बावनकुळेंवर जोरदार प्रहार केला. त्याचबरोबर तुम्ही पैसे दिले म्हणजे स्वतःच्या घरातून दिले का, मुख्यमंत्री शेतात वखरायला गेले होते का, अशी बोचरी टीका केली आहे. सध्या कर्जमाफीवरून राजकारण तापलेलं असून शेतकरी आंदोलन आणि मंत्र्यांचे वक्तव्य यामुळे जनतेत चर्चेचा विषय बनलाय. महादेवी ही छत्तीस वर्षीय आशियाई हत्तीण असून तिने गेले तेहतीस चौतीस वर्ष कोल्हापूर नांदणी येथील स्वास्थ्यश्री जैनसेन बहत्तरक पट्टाचार्य जैन मठात काढली आहे. तिला मोठ्या प्रमाणावर गुडघेदुखी, सांधेदुखी, पायांना गँग्रीन होणे तसेच मोठ्या प्रमाणावर वाढलेली नखे या समस्या असून देखील तिला धार्मिक प्रथा परंपराचा भाग म्हणून गावात मिरवणुकांमध्ये नेलं जात असे. तिला ठेवलेल्या जागी जमिनीचा पृष्ठभाग धातू सदृश कडक असल्याने हे तिचे आजार आणखीनच वाढत गेले. दिल्लीत संसदेचे पावसाळी अधिवेशन सुरू असताना रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आहे. त्यानंतर काही वेळातच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही राष्ट्रपतींची भेट घेतली आहे. पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी एकाच दिवशी थोड्याच वेळाच्या अंतराने घेतलेल्या या भेटीमध्ये काही अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. आता या भेटीवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठा दावा केलाय. सप्टेंबर महिन्यात या देशात महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडू शकतात असं त्यांनी म्हटलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसह महापालिका निवडणुकीसाठी सुद्धा महायुतीसह महाविकास आघाडीकडून सुद्धा जय्यत तयारी सुरू आहे. महायुतीत एकमेकांचे नाराज नेते खेचण्याची सुद्धा स्पर्धा लागली आहे. मात्र हे सर्व होत असतानाच मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दोन बंधू तब्बल वीस वर्षांनी एकत्र आल्याने त्यांची ही युती होणार का या संदर्भात चर्चा सुरू असताना आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना सूचक वक्तव्य करत कार्यकर्त्यांना कानमंत्र दिलाय.
परळीतील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार असल्याचा खळबळजनक आरोप बाळा बांगर यांनी केला होता. तर वाल्मिक कराडांची दोन्ही मुलं देखील या हत्येत सहभागी असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंडेंच्या हत्या प्रकरणात एस I T ची स्थापना केली आहे. त्यानंतर अवघ्या काही तासातच परळीतून पाच जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती समोर आली होती. ज्या पाच जणांना ताब्यात घेत चौकशी करण्यात आली होती त्यामध्ये वाल्मिक कराडची दोन मुलं श्री गणेश आणि सुनील या दोघांचा समावेश होता. पोलिसांनी या दोघांची तब्बल सतरा तास कसून चौकशी केल्याची माहिती देखील समोर आली आहे. आता या पार्श्वभूमीवर वाल्मिक कराडांचा मुलगा सुशील कराड यांनी बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.